दिवाळीला जाताना तर मट्टी गोड बोलली. हा आत्या, मी चारच दिवस राहून येतो, लय दिवस राहिना म्हणली. दिवाळी संपून आता पंधरा दिवस झाले तरी यायचं नाव घेणार. इथं गुडघ्यानं झाडायना झालंय, लवायन झालंय, गुडघे घोटे दुखले आहेत मरणाचे. काय सांगावं बाई ह्या पोराला बी आणि ह्या सुनाला बी. हा आता हम्म आली वाटते महाराणी.
काय हो आत्या, लय उशिरा झाडू मारताय?
होय माय, झाडावं लागते. आमचे काम बघून टाइम बघून हळूहळू करावं लागते. हा चार दिवस जातो आत्या म्हणून गोड गोड बोलून गेली सा. पंधरा दिवस झालं दिवाळी संपून.
अहो आत्या, माझे मुंबईचे भाऊ बहीण आलते, त्यामुळे उशीर झाला यायला. त्यांच्यासोबत जरा चार दिवस राहून आले.
होय, तुझे चार दिवस चार दिवस झाले नाहीत, पंधरा दिवस झाले दिवाळी होऊन. चार दिवस म्हणाली, चार दिवस. आणि जाताना ते मोठा गोड गोड बोलून गेलीस, आत्या चार दिवस राहून येतो, लय दिवस राहून येईना म्हणून म्हणली सा. पंधरा दिवस झाले आता. इथं गुडघ्या गोट्यानं मला झाडून देईना झाले, बसून नाही झाले. आलीस ना आता झाडून घे. इथं मला ही वळू लवायला होईना झाले, माया गुडघे गोटे मरणाचे दुखलाय आता. आलीस आता झाडून घे.
अहो आत्या, मी आता तर आलेत माहेराहून, जरा बसू द्या की जरा. बाहेरून आलेल्या माणसाला बसू बी देत नाहीत बाई पाच मिनिटं.
होय माय, बस दी आत्ता बसलीस की आता दुपारीच उठ बर की. हा इथं गुडघ्या गोट्याने सकाळपासून चहा पिलो नाही, झाडून पुसून. एवढे मोठे मोठे घर आहेत हे, माहित नाही तुम्हाला? हा गेल्या की तिनं तिकडे गेली, तू तिकडे माहेरा गेली सा. मला काय माहेरच नाही की, होय की नाही? मला काय सणवार आहे काय? मला हे घरदार बघायचं आहे तुमचे, घासायचं, पुसायचं, नीट ठेवायचं, नीट नेटकं ठेवायचं, अंगण झाडायची, गुरायचं करायचं सगळं. गुडघ्या गोट्याने मला बसून देणार झालंय ग. जात आहे तर माय चार चार बॅगा बांधून घेऊन गेली सा. फराळाचा एक, कपड्याचा एक, पंत्याचा एक, काय भलतच. आणि येताना तर एकच बचकं घेऊन आली सा.
नाही हो आत्या, आई म्हणली जरा दुपारच्या वेळेस पोरांसोबत घेऊन जाऊ नको असं तेलकट वगैरे काही फराळाचं, म्हणून मी आणलं नाही हो.
आणि इकडून सगळं घेऊन गेलीस की पोराय संगच. तेव्हा म्हणली नाही होय माय तुझी. हा तसंच हाय, आपलं लेकरून दुसऱ्याचं कार्ट, दुसऱ्याचं खायचं असतं, लोकांना द्यायचं नसतं. घ्यायचं फक्त माहित आहे तुझ्या मायला, होय की नाही?
काय नाही हो आत्या.
काय ग सुनबाई, जाताना तर मस्त साडी बिडी नेसून गेली सा आणि येताना असलं काय बुजवून घालून आली सा. बरं वाटते की जरा तरी?
नाही हो, जर गाडीवर बसून यायचं होतं, टू व्हीलरवर बसायला येत नाही हो. ड्रेस घाल, त्या ड्रेस घातले की नीट बसता येतं, त्यामुळे साडी नाही घातली.
हम्म बाई आजकालच्या काय पोऱ्याचं होऊन गेलंय म्हणाव. हा अगं आम्ही आज सकाळी आंघोळ करून लुगडं घातलो तर उद्या सकाळी निघते आमचं. तुम्हाला दिवसभर साडी, दुपारून ड्रेस, तिपारून गावन, पाय बोजवार होऊन गेल्यात बाई तुमचे. अगो गो गो गो. आणि होय ग, तुझ्या मायने काय साडी बिडी घेतली नाही दिवाळीला?
घेतली की, लय भारी घेतली अहो.
होय, कसली गेली बघू बरं.
हे बघा, ही काय इथे ठेवलीत बॅगवर.
मग असली साडी घेतली होय. अगं त्या टपल्याने बी घेणार झाल्या असली साडी, साठ साठ रुपयाच्या साड्या होईता, असली साडी घेतली होय तुझी माय. आणि इथे टमाट्याला कौतुक सांगतोस की माय. तसंच आहे माहेरात काही की गरीबपणा आहे पण दाखवून द्यायचं नसतं. इथं सासरमध्ये उतूच चालय सगळं, है की नाही?
नाही हो आत्या, मीच म्हटलं मी घालत नाही काय नाही जास्त साड्या, त्यामुळे म्हटलं साधी घ्यावी साडी. आता लगेच तुळशीचं लग्न झालं, माझ्या भावाचं लग्न आहे, तेव्हा म्हणलं चांगली एखादी मस्त पैठणी घेते, त्यामुळे आत्ता थोडी साधी साडी घेतली.
माय तुझ्या त्या झिंगुऱ्या भावाला कोण पोरगी दिली ग? काय तिला काय मरण नाही का त्या पोरीला? काम करत नाही काय नाही, नुसतं आवारी टप्पू नाही ते माहिती गाबरू.
अहो असं का म्हणता हो माझ्या भावाला असं?
काय माय वाणीचं नाही आणि गुणाचं बी नाही, ढोरी नाही ते गावानं सगळ्या.
नाही हो आत्या, माझ्या भावाला पण आता नोकरी लागणार आहे, काही दिवसात त्यांनी गाडी पण घेणार आहे आता मोठी.
घेणार आहे, घेतला तर नाही की अजून घेणारच आहे. मोठेपणा सांगत्या तुम्ही, नुसता मोठेपणा सांगत्या बाई. हा अगं कुठली जर गोष्ट विचारली तुम्हाला एवढी विचारतो एवढी करत्या, माहित नाही काय मला. हा सांगायली उगं मोठं चहा कर्ज जाय. सकाळपासून काम करून काम करून माझा खट्टा मिटलाय, गुडघ्या गोट्यानं लय दुखल्या ग, गुडघे गुट्टे बसून येणार झाल्या. जाय बरं चहा कर जाय जा. तुझ्या मायने तुला काही दिलं नाही वैशी दोरी, असंच पाठवली होय, असं कोण पाठवते की?
नाही हो, माझ्या पोरांसोबत काय पाठवणार तेलकट, म्हणून आईने फक्त फळं दिलेत. काय का फळं, पेरू दिलेत बघा, पेरू आमच्या झाडाला लय भारी लागले होते, खायचेत का सांगा.
आई मरू दे की तिकडे, तुझे पेरू खाऊन काय मग दात पाडून घ्यायचा आले काय माय निबर खात तसले खाय तूच, जाय चहा कर्ज जाय. काय आशा करायची माय तुझ्या माहेराहून, काय आणशील म्हणून, काय खायला देशील म्हणून? आमच्या घरच्या आम्हाला बकळ हाय, जाय चहा ठेव जाय.
बाई आत्या तरी कधी नीट बोलत नाही, नुस- नुसती किरकिर करते. आता आलेल्या पाहुण्याला बी नीट बसू देत नाही.